नमस्कार, जय हिंद. BJ academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असणार आहे आपलं महाराष्ट्र होमगार्डवर. कारण याच्या अगोदरचा एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की सध्या बघा मित्रांनो, महाराष्ट्र होमगार्डबद्दल आपल्या महाराष्ट्रामध्ये बरीच अशी काही चर्चा चालू आहे, काही ठिकाणी आंदोलनसुद्धा चालू आहेत. कारण भरपूर ही जुनी संघटना आहे आणि ह्या जुन्या संघटनेचं आता नव्यानं याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे, हा एकच विषय मांडून म्हणजे ठेवलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये हा एक परिपत्रक आला होता, 7 ऑगस्ट आहे. थोडंसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वेळ झाले मित्रांनो, पण अतिशय महत्त्वाचं पत्रक आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी अशाच पद्धतीचा कोणताही व्हिडिओ बनवला तर तो थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहा मित्रांनो, वरती सांगितलं महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय. तर मित्रांनो, दिनांक 7 ऑगस्ट 2025 हा पत्रक आहे. प्रति आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय काय आहे पहा, कारण की ज्यावेळी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये एक विषय गाजला होता, त्या गाजलेल्या विषयासंदर्भात जे पण काही शालेय विद्यार्थिनी आहेत किंवा विद्यार्थिनीवर जे काही आता सध्या म्हणजे शाळेमध्ये जे काही प्रसंग उद्भवतात त्या प्रसंगाबाबत होमगार्ड या संघटनेकडे म्हणजेच गृहरक्षक दल या जवानांकडे त्यांची जबाबदारी, त्यांची सुरक्षितता सोपवण्याचा विचार चालू होता मित्रांनो. तर त्या संदर्भातला हा पत्र आहे. आता याच्यामध्ये विषय काय बघा, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी शाळा सुरू होण्याच्या व शाळा बंद होण्याच्या वेळी होमगार्ड यांची सेवा राज्यातील सर्व शासकीय, स्थानिक स्वराज्य, खाजगी संस्थांच्या जिल्हा परिषद व शाळेत उपलब्ध करून देण्याबाबत. संदर्भ बघा, शासनाचं जे काही पत्रक होतं याच्या अगोदर 19 सप्टेंबर 2024 रोजीचं एक पत्र डॉक्टर प्रतापराव सो मोहिते पाटील यांचे दिनांक 9 जून 2025 रोजीचे पत्र आहे मित्रांनो. महोदय, आता याच्यामध्ये काय म्हणले बघा, संदर्भाधीन पत्र क्रमांक 1 येथील पत्रान्वये आपणास डॉक्टर प्रतापराव मोहिते पाटील यांनी विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक शाळेवर होमगार्ड यांची नियुक्ती करण्याबाबत केलेल्या मागणीबाबत आपले अभिप्राय शासनास सादर करण्याबाबत कळविले आहे. डॉक्टर प्रतापराव मोहिते पाटील यांचे या विषयाशी संबंधित संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पत्र प्राप्त झाले आहे. सदर पत्राची व त्यासोबतच्या सहपत्रांची प्रत या पत्रासोबत जोडण्यात आली आहे. संदर्भाधीन पत्रान्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने आपला अहवाल शासनास सादर करावा ही विनंती आहे. तर मित्रांनो, ह्यामध्ये बघा आपला म्हणजे हे अ अ कुलकर्णी अवर सचिव महाराष्ट्र शासन आहे. अशा पद्धतीचं मित्रांनो हे पत्रक आहे. जवळपास आता बरीच मुलं, बरेच जवान आहेत, ते प्रत्येक वेळी विचारत राहतात आपल्या चॅनेलवर की सर जे आता म्हणजे तुम्ही पत्रक सांगितलं होतं त्या पत्रकामध्ये सर खरोखरच म्हणजे शाळेवर होमगार्ड जवानांना ड्युटी लागू शकते का वगैरे. तर मित्रांनो, वेळोवेळी सध्या म्हणजे महाराष्ट्र शासनाकडे पत्रक किंवा काही म्हणजे परिपत्रक वगैरे आहेत, काही GR वगैरे आहेत मित्रांनो, म्हणजे सगळ्या गोष्टी झालेल्या असतात, परंतु त्याची अंमलबजावणी होणं अतिशय गरजेचं असतं. तर ही अंमलबजावणी जेव्हा होईल त्यावेळी 100% जे पण काही आता शाळेवर होमगार्ड जवान वगैरे म्हणजे तैनात करणार आहेत ते काम तर व्हायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला वाटतंय की बाबा आपलं शाळेवर काम व्हायला पाहिजे, तर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल तर 100% आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये यस आपलं काम झालंच पाहिजे अशा पद्धतीने कधी कमेंट्स करा. आणि बाकी तुम्हाला जर काही अडचणी वगैरे येत असतील तर कृपया आपल्या चॅनलच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला ज्या पण काही शंका असतील, काही अडीअडचणी असेल तर तुम्ही आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता मित्रांनो. त्याचा आपण त्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. आणखीन एक चॅनल जर नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.